नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. गर्मी बघा किती गर्मी झालेली आहे. तर मी आता फक्त गुलाबजाम तळले आणि माझा उपवास होता म्हणून मी उपवासाचे कुरड्या पापड ते तळले. तर इतकी गरमी झाली भयानक. उगाच म्हणत नाही की विदर्भामध्ये गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये टेम्परेचर जास्त आहे, असं उगाच म्हणत नाही. सकाळचा स्वयंपाक सगळं झालेलं आहे आणि घरातले कामं, भांडी, बर्तन, झाडू, पोछा हे सगळं सकाळीच झालं. पण रुद्रांश शाळेत गेला आणि शाळेत गेल्यानंतर गुलाबजाम बनवले. मागे आई वगैरे आले होते त्यावेळेस मी गुलाबजाम बनवली होती. गुलाबजाम तेवढे संपले, पाक उरलेला आहे. तर हा काय करतो, गुलाबजाम संपले म्हणून जातो आणि वाटीमध्ये पाक घेतो आणि पाकच खातो. आणि याचं कसं असते, एखादी वस्तू खायची असली तर तो कितीदा तरी कितीतरी दिवस मग तीच तीच कंटिन्यू करते. तर गुलाबजाम संपले होते, म्हटलं शाळेतून आला तर फ्रीज उघडेल आणि याला गुलाबजाम दिसतील तर खुश होणार. आणि आता इतकी भयानक ऊन तापलेली आहे, त्यामुळे एवढी गर्मी होते आहे. आणि आमच्या किचनमध्ये ना पंखा नाही आहे. इथे पंख्याची आहे सुविधा, पण आमचा पंखा आहे एक लावायचा, तर तो लावू आता कधी लावू तर माहीत नाही. उंचावर आहे तर हात वगैरे पण पुरत नाही, त्यामुळे आत्ताच हे हाल आहेत तर उन्हाळ्यामध्ये काय हाल होतील माहीत नाही. जेव्हा कधी पाऊस येतो तेव्हासुद्धा अशीच गर्मी होते आणि थोड्यापुरता गारवा मिळतो पाऊस आल्यानंतर. आणि आता तर भयानक कडक ऊन तापते ज्या दिवशीपासून अनंत चतुर्दशी झाली त्या दिवशीपासून. आता गणपती झाल्यानंतर पाऊस तर कमी होतो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण आता निसर्गाचे चक्र उलटे फिरत आहेत, कारणीभूत तर आपणच आहोत. पावसाळ्यामध्ये पाऊस नाही आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस, असं उलटं गणित झालेलं आहे निसर्गाचा. सगळ्याला जबाबदार आपण माणूसच आहोत आणि माणूसच मग निसर्गाच्या नावाने बोंबलत फिरते, बरोबर आहे ना? हे सुद्धा आले जेवायला, यांना दिली जेवायला. आणि माझं मला काय करायचं आहे ते मी करते आहे. हे यांच्यासमोर असं काही व्हिडिओ वगैरे बनवत बसला ना तर कामं टाकून असं फालतूगिरी करता म्हणून ओरडतात. व्हिडिओ तर बघत नाही तर नाही, पण असं पण असते. जाऊ दे, त्यांच्याकडे काही लक्ष करायचं, आपल्याला जे योग्य वाटते तेच आपण करायचं, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. महिलांसाठी गरमीमध्ये स्वयंपाक करणं एका टास्कपेक्षा कमी नसते, बरोबर आहे ना? वरून चांगलं झालं नाही झालं तरी घरच्यांचे एक दोन शब्द ऐकावे लागतात. आमच्या इथे तर तसं नाही आहे. चांगलं झालं तरी चांगलं नाही नाही म्हणणार आणि वाईट झालं तरी वाईटच झालं असं नाही म्हणणार. काही पण दिलं तरी खातात. एवढंच की जेवणामध्ये मीठ कमी पाहिजे, त्यांना मीठ कमीची सवय आहे, मीठ जास्त झालं नाही पाहिजे, तर ती एक सवय आहे. बाकी काही नावबोट ठेवायचं त्यांचं काही असं कधीच नसते. सारखं जसं आहे तसं ते खातात, कधीच नाही म्हणत चांगलं नाही झालं किंवा वाईट झालं वगैरे म्हणून. पण तरी असते काहींच्या घरामध्ये. तर आहे ना, गरमीमध्ये आपण किती गॅसच्या समोर असं घाम गाळत बसतो आणि त्याच्यातून स्वयंपाक करतो. बघा, मोठ्या भांड्यामध्ये मी मागे पाक केला होता, तर पाक उरला, गुलाबजाम संपले. तर आता थोड्याशा छोट्या भांड्यामध्ये पाक केला आणि तो पाक ह्या मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेते, खाली करून घेते. म्हणजे मोठ्या भांड्यामध्ये आपले गुलाबजाम फुगायलासुद्धा चांगली स्पेस जागा मिळेल. किराणा सामान आणला, कालच आणला, पण इथे बाजूला श्राद्धचा कार्यक्रम होता, तर सारखं तिकडेच नजर जात होती, तिकडेच बघणं होत होता. तर पिशव्या काही खाली केल्या नव्हत्या. तर म्हटलं आज रुद्रांश शाळेत गेला, त्याच्यानंतर मी पिशव्या वगैरे खाली केल्या. आणि कसं गव्हाचं पीठ ना आम्ही विकतचंच आणतो आणि मी पॅकिंग बघून आणते. जर आताचं लेटेस्ट असेल तर तेच आणते मी. आणि इथे ज्या ठिकाणी आम्ही मागे राहत होतो त्या ठिकाणी ज्या वस्तू मिळत होत्या त्या इकडे मिळत नाही. जसं मच्छर अगरबत्ती आम्ही तिथे ब्लॅकआउट घेत होता, तर इथे ब्लॅकआउट मिळत नाही. तिकडे मी वेगळं गव्हाचं पीठ घेत होती, तर इकडे वेगळं मिळते, रिलायन्स मिळते. म्हणजे ह्या भागामध्ये जे खपते तेच ह्या भागामध्ये ठेवतात आणि त्या भागामध्ये जे खपत होतं ते ठेवतात. तर असं फरक पडते, 19-20चा फरक आहे किराणामध्ये. तर किराणाचं सामान एवढं जास्त आणायचा नव्हता, जे जे संपलं होतं ते तेच आणायचा होता, म्हणून थोडासाच दिसतो. नवीन काय आणलं तर चणे आणि वाटाणे, म्हणजे फुटाणे, ते आणलं मी. रुद्रांशला फुटलेले चणे आवडतात आणि मला फुटलेले वाटाणे आवडतात, तर ते नवीन आणलं. बाकी ते आहे ते सगळ्याच वस्तू होत्या. काही वस्तू ज्या संपल्या होत्या तर त्याच आणून घेतल्या मी. म्हटलं आता जाऊ दे, एक महिना सेटल होईपर्यंत तर थोडाफार इकडे तिकडे फरक असतोच. रुद्रांशच्या पप्पांनी गावावरून तांदूळ आणले होते. तांदूळ संपले होते तर ते गावावरूनच आणलं त्यांनी. घरचे तांदूळ आहेत. घरचे कसे आपल्याला 12 महिन्यासाठी पिसवून ठेवतात, गिरणीतून आणून ठेवतात. आमच्याकडे तर वर्षाकाठी माझे भासरे आहेत, ननद आहे, आम्ही आहो. आम्ही तर आणतच नव्हतो, पण आता ही दुसरी टाईम आहे की आम्ही गावावरून तांदूळ आणतो. तर ह्यांना द्यायचं असते म्हणून ते जरा जास्त दळून आणतात, तांदूळ जास्त बनवून आणतात. मग कसं 12 महिन्याचं ते ठेवलेले असते, मग त्याच्यात रुण्या होतात, गाडऱ्या होतात. तर तेच मी बघत होती काय आहे काय नाही म्हणून. वाटीमध्ये पाणी घेतलं, एक दोन रुण्या दिसल्या तर त्या काढून घेतल्या आणि मग कंटाळा आला, तर म्हटलं जाऊ दे, ज्यावेळेस मी तांदूळ म्हणजे भात बनवायला घेणार त्यावेळेसच काढून घेणार. कितीही काढलं तरी त्या रुण्या परत जातात आणि घरभर पसरतात आणि तांदूळ होतात. मग काय विकतचे कशाला घ्यायचं आणि जवळच पडते आता थोडाफार गाव, तर एका दिवसात जाऊन येता येतो. आणि विकतचे तर महागच मिळतात आणि घरचे ते घरचे एकदम ओरिजिनल असतात. म्हणून मग आता आम्ही घरूनच आणण्याचा प्रयत्न करतो, जास्तीत जास्त तांदूळ घरचेच खाण्याचा प्रयत्न करतो. आणि आमच्याकडे ना भात पाहिजे, मस्ट आहे भात.
चपाती भेटली नाही भेटली तरी चालते. आम्हीसुद्धा बनवतो मी चपात्या, पण आम्ही दोन चपात्या खाल्ल्या तरी भरपूर होतात. पण आम्हाला भात पाहिजे. नुसतं चपाती खाऊन आमचं पोट भरत नाही भाताशिवाय, म्हणजे भात पाहिजेच पाहिजे आम्हाला. आता रुद्रांश पण भात खायला शिकला, डाळ भात खायला शिकला. आता बघू किती दिवस डाळ भात खातो. तरी व्हिडिओ टाकायचं किंवा नाही टाकायचं हा पण मला आता एक प्रॉब्लेमच वाटून राहिला, कारण आपले व्ह्यूज पण नाही येत, सबस्क्रायबर पण वाढत नाही, व्ह्यूज पण नाही येत. आणि असं केलं म्हणजे व्ह्यूजच नाही आले तर वॉच टाईम कसा कंप्लीट होईल? तर माझ्या चॅनलला 3 वर्ष कंप्लीट झाले, तर वॉच टाईम पण अजून झालेच नाही कंप्लीट, तर चॅनल मोनो कसा होणार? तर असं वाटते की आपण उगाच टाईमपास करतो की काय, की आपले व्हिडिओ कोणाला आवडतात की नाही माहीत नाही. आणि कधी कधी बघते मी कोणाचे व्हिडिओ, काहीच नसते तरी इतके भयान व्हायरल होतात की काय सांगायचं, काय बोलायचं, आणि प्रश्नच पडतो नाही का, व्हिडिओ टाकायचे किंवा नाही टाकायचे. तर तुम्ही पण सपोर्ट करत नाही, असं तर सपोर्ट नाहीच आहे म्हणा कुणाचा. आणि खरं म्हणजे चुकत असेल काहीतरी असंच मला वाटते, म्हणून कदाचित असेल की आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही, व्ह्यूज पडत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही. आता बघावं लागेल. मला असं कधी कधी टेन्शन येते. म्हणजे आपण विचार करतो ना, आपण आता बाहेर जाऊन, आपलं छोटं मुलगा आहे, बाहेर जाऊन काही करू शकत नाही, तर घरी राहून आपण काहीतरी कमवण्याचा किंवा काहीतरी करण्याचा प्रयत्न करावा. पण हा प्रयत्नसुद्धा फसत आहे. तर विचार येतो आपल्याला की आता करायचं काय, पुढे जायचं की इथेच थांबायचं, पुढे जाऊन काही फायदा होणार नसेल तर.